नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर. मित्रांनो, बकासूर आता कोणत्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, कालच आपला बकासूर प्रमुख आकर्षण, प्रमुख उपस्थिती म्हणून कोकणात गेला होता चिपळूणमध्ये. अफाट प्रेम मिळालं बकासूरला, खूप गर्दी होती, तुम्ही बघितलं असणार व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये. खूप बकासूरच्या भोवती खूप गर्दी जमली होती कोकणकरांची. कोकणात देखील का महाराष्ट्रात पण बकासूरची एवढी प्रसिद्धी आहे, एवढी बैलगाडा प्रेमी आहेत की सांगायलाच नको. कारण एक नंबरचा टॉपचा नंदी आपला म्हणजे बकासूर आणि देव देखील संबोधलं जातं या बा बैलगाडा क्षेत्रातील. तर असो मित्रांनो, कालच्या कोकण दौऱ्यानंतर आपला आता बकासूर तीन फेऱ्याच्या मैदानात कोणत्या मैदानात दिसेल हेच आता आपण डायरेक्ट जाणून घेऊया. वार गुरुवार दिनांक नऊ जानेवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. माननीय श्री गंगाराम दादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त कर्राबाई केसरी दोन हजार पंचवीस पर्व दुसरे हे मैदान मित्रांनो ओपनचं होत आहेत. तर मित्रांनो, हे मैदान मौजे गाराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथे होत आहे. तर मित्रांनो, हे पुणे येथे तालुका पुरंदर मौजे गाराडे येथे मैदान होत असल्यामुळे बकासूरसाठी जवळच आहे. त्यामुळे नऊ जानेवारीला आपला बकासूर मौजे गाराडे येथे शंभर टक्के पळताना दिसणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एकावन्न अशी मित्रांनो बक्षिसं आहेत. आणि मित्रांनो, ह्या मैदानासाठी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याची मी व्हिडिओ दुपारी साडेतीन वाजता थोड्या वेळातच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.